maharashtravidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक अनेक अर्थाने वेगळी आहे. पहिल्यांदाच या निवडणुकीतील सहा प्रमुख पक्ष रिंगणात आहे. पुण्याच्या राजकारणातील महत्त्वाची भूमिका बजावणारा chinchwad vidhansabha मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू आहे. इथं पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले जगताप कुटुंब आणि rahul kalate यांच्यात चौथ्यांदा लढत होणार आहे. कष्टकरी, कामगार, मध्यमवर्गीय, उच्चभ्रू असा संमिश्र मतदार इथे आहे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर होणाऱ्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीतील त्यांचे बंधू shankar jagtap हे मैदानात उतरलेले आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून rahul kalate पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ही लढत एका बाजूला जगताप कुटुंबियांच्या बालेकिल्ल्याच्या रक्षणाची तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी आणि rahul kalate यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. चिंचवड मतदारसंघाचा राजकीय इतिहास काय सांगतो तर जाणून घेऊया. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून जगताप कुटुंबियांचं वर्चस्व इथे पाहायला मिळत आहे. दोन हजार नऊ मध्ये लक्ष्मण जगताप यांचे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांचा पराभव केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला लक्ष्मण जगताप हे भाजपच्या चिन्हावरती निवडणूक जिंकले. दोन हजार एकोणीस ला rahul kalate यांनी अपक्ष म्हणून लक्ष्मण जगताप यांच्याकडे कडवं आव्हान देत तब्बल एक लाख बारा हजार मतं मिळवली, मात्र त्यांना विजय काही मिळवता आलेला नाही. दोन हजार तेवीस ला लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतील त्यांची पत्नी ashwini jagtap ह्या छत्तीस हजार मतांनी विजयी झाल्या. पोटनिवडणुकीनंतर जगताप दीर भावजाईमधील संघर्षात वाढ झालेली होती, मात्र त्यांच्यात समेट हा घडवून आणला गेला आणि आता shankar jagtap निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यावरती घराणेशाहीवरून आरोप केले आहेत, परंतु काही काळाने नाराजी ही थंड होऊन जगताप यांच्या प्रचारात ते सक्रिय झाले आहेत. याही वेळी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तगडे उमेदवार नाना काटे यांनी अपक्ष म्हणून लढवण्याचा निर्धार केला होता, मात्र त्यांना शांत करण्यात यश आलेलं आहे. यंदा निवडणुकीतील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर अजित पवार यांच्या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. मात्र भोईर हे स्वबळावरती vidhansabha निवडणूक जिंकू शकणारे तगडे असे अपक्ष उमेदवार नाहीत, असे काहीसे चित्र आहे. जगताप मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याची ग्वाही देत आहेत, मात्र पंधरा वर्ष घरात आमदारकी असतानाही प्रश्न का सुटले नाहीत यावरून विरोधक त्यांना घेरत आहेत. अपुऱ्या पाणी पुरवठ्याच्या तक्रारीचा त्यांना सामना करावा लागत आहे. पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर, नवी आणि जुनी सांगवी हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. या भागातील मतांवरती त्यांची मोठी मदार असेल. shankar jagtap यांना घराणेशाहीचा आरोपांचा सामना करावा लागत आहे. त्यांच्या विरोधकांनी बरेच असे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्यामुळे बालेकिल्ला राखण्याचं मोठं आव्हान हे त्यांच्यासमोर आहे. तसेच काही स्थानिक नेत्यांशी असलेला दुरावा त्यांना अडचण देखील ठरू शकतो. rahul kalate यांचा वाकड, पुनावळे या भागात प्रभाव आहे. ते चौथ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे. यंदा त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांची रणनीती ही अधिक भक्कम वाटत आहे. मात्र पक्षातील काही गटांकडून असलेला विरोध, गेल्या निवडणुकीतील अपयश याचा त्यांना सामना करावा लागत आहे.
कलाटे यांची वाकड पुनावळे भागात ताकद आहे, तर अपक्ष लढत असलेले भोईर यांची देखील चिंचवड परिसरात मोठे वर्चस्व आहे. वाकड, पुनावळे, किवळे, रावेर, पिंपळे सौदागर या भागातील नागरीकरण वाढल्याने दीड लाख नवीन मतदारांची भर पडलेली आहे. या भागातील नागरिकांचा कौल कोणाच्या पारड्यात पडतो यावरून विजयाचे गणित हे अवलंबून असेल. तर मित्रांनो, या निवडणुकीतील shankar jagtap यांचा बालेकिल्ला कायम राहील की rahul kalate यांची अस्तित्वाची लढाई फळाला येईल हे पाहणे रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज कोण जिंकेल, जगताप की कलाटे? तुमच्या प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कळवा आणि तोपर्यंत ऐकत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.